जिमला जाण्यासाठी उबेर ॲपद्वारे बाईक बुक केलेल्या सव्वीस वर्ष तरुणीवर बाईक चालकाने अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना शनिवारी सायंकाळी सातच्या सुमारास सिंदीगेट परिसरात घडली आहे. या प्रकरणी महात्मा फुले चौक पोलिसांनी सिद्धेश संदीप परदेशी व एकोणावीस वर्ष या तरुणाला अटक केली असून न्यायालयाने त्याला गुरुवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. स्टेशन परिसरातील एका जिममध्ये जाण्यासाठी तरुणीने उबेर ॲपद्वारे बाईक बुक केली होती. चालक सिद्धेशने तिला घराजवळून बाईकवर बसवले, मात्र ओटीपी टाकण्यात न आल्याने प्रवासाचा संदेश तरुणीला मिळाला नाही. त्यामुळे तिने बाईक थांबवून ओटीपी टाकण्यास सांगितले. सिंदीगेट चौकाच्या दिशेने जात असताना अचानक चालकाने बाईक एका पडक्या इमारतीकडे वळवली. संशय येताच तरुणीने बाईकवरून खाली उडी मारली. यात तिच्या पायाला दुखापत झाली. त्यानंतर आरोपीने तिला जबरदस्तीने अंधारात ओढत नेऊन तिचा विनयभंग केला. यावेळी त्याने स्प्रे दाखवत ॲसिड असल्याची धमकी दिली. तसेच चाकूचा धाक दाखवून तरुणीकडील सोन्याची आणि मोत्याची माळ तसेच एक हजार रुपये जबरदस्तीने हिसकावून घेतले. मात्र प्रसंगावधान राखत तरुणीने धैर्याने प्रतिकार करत स्वतःची सुटका करून घेतली आणि घटनास्थळावरून पळ काढला. त्यानंतर तिने महात्मा फुले चौक पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. The police news bureau, Kalyan Dombivli.